नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ खास आपल्या शेतकरी मित्रांसाठी, ज्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेसाठी अर्ज भरला आहे त्या शेतकऱ्यांसाठी खास हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. ज्या शेतकऱ्यांनी पैशाचा भरणा केला आहे व पुढे काय करायचे ते शेतकऱ्यांना माहिती नसते. पैसे भरून शेतकरी मॅसेजचीच वाट पाहत बसतो, पण पुढे काय झाले, आपल्या अर्जाची स्थिती काय आहे हे त्या शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. आपला अर्ज मंजूर झाला आहे की होल्डवर ठेवला आहे हे त्या शेतकऱ्याला माहिती नसते. त्यासाठी पुढे काय करायचे हे आपण पाहूयात. आपल्या मोबाईलवर हे आपण पाहू शकता की आपल्या अर्जाची स्थिती काय आहे. आपला अर्ज होल्डवर तर ठेवला नाही ना, हे चेक करण्यासाठी काय करावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला आपल्या गुगल ब्राउझर ओपन करायचा आहे व त्यावरती आपल्याला मागेल त्याला सोलार पंप असे टाईप करायचे आहे. त्यामधील एक वेबसाईट आपल्याला ओपन करायचं आहे. आपण तीन नंबरच्या वेबसाईटला ओपन करूयात. वेबसाईट ओपन झाल्यानंतर पुढे आपल्याला या ठिकाणी तीन रेषा दिसतात, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे ओपन झालेले दिसेल. यामध्ये लाभार्थी सुविधा याला आपल्याला क्लिक करायचे आहे. लाभार्थी सुविधामध्ये आपल्याला अर्जाची सद्यस्थिती यावरती क्लिक करायचे आहे. पुढे आपल्याला नवीन पेज ओपन झालेले दिसेल. यामध्ये आपल्याला लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा, यामध्ये आपल्याला एम के I D टाकायचा आहे. आपला जो एम के I D आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. नंतर शोधा यावरती क्लिक करायचे आहे. पुढे आपल्याला आपल्या अर्जाचं स्टेटस ओपन झालेले दिसेल. या ठिकाणी आपल्याला अर्ज A one form kept on hold in approval हे स्टेटस आपल्याला दिसत आहे. आपला अर्ज हा होल्डवर ठेवला आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते की आपला अर्ज होल्डवर ठेवला आहे की अप्रुव्हल झाला आहे. अप्रुव्हल झाल्यानंतर आपल्याला असे स्टेटस पाहायला मिळते, ए वन फॉर्म अप्रूव्ड. बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते की आपला फॉर्म अर्ज अप्रूव्ड झाला आहे की होल्डवर ठेवला आहे. ते अशा पद्धतीने आपण चेक करू शकता. जर आपला अर्ज होल्डवर ठेवला असेल तर कशामुळे होल्डवर ठेवला आहे ते आपल्याला खालती स्क्रोल करून पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता आपला अर्ज कशामुळे होल्डवर ठेवला आहे. या ठिकाणी आपल्याला सातबारा आणि आधार कार्ड जोडायला सांगत आहे. तुम्ही तुमचं चेक करू शकता कशामुळे होल्डवर ठेवला आहे ते. अशा तऱ्हेने आपण आपले अर्जाचे स्टेटस चेक करू शकता. आपला अर्ज भरून बऱ्याच दिवस झाले, पैसे भरून बऱ्याच दिवस झाले, पण आपला अर्ज कोणत्या स्थितीत आहे, होल्डवर आहे की अप्रुव्हल झाला आहे ते आपण अशा पद्धतीने चेक करू शकता. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व अशाच साऱ्या विविध व्हिडिओंसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.